मुवमेंट करा, वर करा हात, वर का होत?
वर करायचं म्हणजे असं होतच नाहीये ते.
प्रयत्न करा.
हळूहळू कर ना हाताने.
काय काय वेळी होतो, काय काय वेळी ना हे असं होतं.
वरती हा हात वरती करा.
हा होतो चांगला.
हा होतो.
हो.
आणि हा अजिबात नाही. करा वरती याला.
असा करून करते मी, नाही असं नाही. आता ड्रेस बीस मीच घातला.
ताकद लावून वरती करा. परत खाली घ्या. बस. करा हात वर. आहे शाबास. आता दोन्ही हाताने नमस्कार करा. हां, आता तुम्हाला काय झालं होतं?
काय झालं सांग.
तुम्हाला होत काय होतं?
खांद्यापासून असा हात दुखत होता. मानेच्या शिरेपासून खांद्यापर्यंत असा पुढपर्यंत दुखत होता. आणि तो हात कालपासून.
कधीपासून? कधीपासून? कालपासून.
कालपासून, हो.
हां, मग वरती करता येत नव्हतं?
वरती करता येत नव्हता, अजिबात वरती जात नव्हता. आणि वरती केलास तर फार दुखायचा.
मग आता तुम्ही इथे आलेला किती वेळ झाला आहे? आता तासभर झाला का?
हो, तासभर झाला.
काय काय केलं तुम्हाला?
तेलाने मॉलिश केलं, त्याच्यानंतर वाफ दिली आणि त्याच्यानंतर बस्ती दिली. काड्याची पहिली दिली आणि नंतर मग तेलाची बस्ती दिली.
ओके, कसं वाटतंय आता?
सुंदर, छान एकदम.
Very good.
एकदम फ्रेश.
परत एकदा हात वर करून दाखवा. हां, शाबास. आता एकदा भारत माता की जय म्हणून हात वर करा. 15 ऑगस्ट झालाय ना.
होय होय.
म्हणा.
भारत माता की जय.
आहे शाबास, व्हेरी गुड.
अजिबात होत नव्हता वरती.
<laughs>